अतिशय अमानवीय अशी घटना कोलकात्यामधल्या एका डॉक्टरसोबत झाली. खरं तर इतकी ब्रुटली तिच्यासोबत सामूहिक बलात्कार करून तिला मारून फेकण्यात आलं. इतकी वाईट आणि अमानवीय घटना घडलेली आहे आणि त्याच्यावरती त्या ताईला आज खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्यायला भारतीय जनता पार्टीच्या आम्ही सगळ्या बहिणी त्या ठिकाणी जमलेलो आहोत. आश्चर्य तर या गोष्टीचं वाटतं, खरं तर लाज वाटली पाहिजे इंडी आघाडीला की आज त्या ठिकाणी इंडी आघाडीचा घटक पक्ष असलेला तृणमूल Congress, ज्याच्या अध्यक्ष या ममता बॅनर्जी आहेत, ज्या कोलकात्याच्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, एक बाई मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी मुलीवरती, एका डॉक्टर मुलीवरती जो अमानवीय प्रकार झालाय त्याच्यावर पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली.
Incoming voice call from +91 91684 420.
पोलीस काहीच करत नाही म्हटल्यावरती लोक रस्त्यावर आले आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाला याच्यामध्ये मध्यस्थी करत ही केस जी आहे ती त्या ठिकाणी CBIला सोपावी लागली. आणि आता ही इंडी आघाडी, फक्त ममता बॅनर्जी ही इंडी आघाडीची घटक आहे आणि म्हणून थोबाडा बंद करून बसलेले विशेषतः सगळ्या महिला नेत्या या कुठे गेल्या हा प्रश्न आहे आमचा. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बारामतीच्या मोठ्या ताई संसद रत्न, त्यांनी तर असं म्हटलंय की अशा घटना देशामध्ये होत राहतात. या त्याच ताई आहेत की शाहरुख खानच्या मुलाला पकडलं तेव्हा या ताईंना अन्न पाणी गोड लागत नव्हतं, त्या कासावीस झाल्या होत्या. पण एका सर्वसामान्य घरातल्या मुलीवरती ज्या पद्धतीने अत्याचार झाला त्याच्यासाठी या ताईंना ही गोष्ट देशामध्ये अशा गोष्टी होत राहतात म्हणतात, ही शर्मेची बाब आहे.
Incoming voice call.
प्रियंका, दिल्लीच्या प्रियंका वाड्रापासून तर इकडे उबाठाच्या प्रियंकापर्यंत प्रत्येक वेळेला तोंडसुख घेणाऱ्या थोबाडाला टाळं लावून बसलेत. महाराष्ट्रातल्या सटर फटर कुठं गायब आहेत माहीत नाही. आम्हाला सांगितलं जातं, अरे मणिपूरची घटना असू दे उत्तर प्रदेशची घटना असू दे, केरळची घटना असू दे, नाहीतर पश्चिम बंगालची घटना असू दे, आमच्यासाठी सगळ्या घटना या वाईटच आहे आणि त्या रोखण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. परंतु नेहमी आपण बघितलंय विरोधकांनी याचं राजकारणच केलंय. ज्या वेळेला आम्ही असे प्रश्नांवर बोलतो त्यावेळेला हे महाविकास आघाडी, महाभकास आघाडीचे सगळे भकासी आम्हाला विचारतात की तुम्ही मणिपूरच्या वेळेला कुठे होतात. मला सांगायचंय, मणिपूरच्या वेळेलाही आम्ही तिथंच होतो. देशाचे गृहमंत्री चर्चा करायला तयार होते, त्यावेळेला हे इंडी आघाडीवाले पाय लावून पळून गेले सभागृहातून बाहेर. त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. आम्ही कधी कुठल्या विषयावरती, कुठल्या राज्यावरती सिलेक्टिव्ह भूमिका घेत नाही. परंतु ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या बारामतीतली मोठी ताई यांनी जे वक्तव्य केलंय की देशात अशा घटना होत राहतात, ही शर्मेची बाब आहे आणि त्यासाठी त्यांनी माफी मागितली पाहिजे, असं सुद्धा मला या ठिकाणी म्हणायचंय.